नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत मोठा धमाका होणार आहे. मनोरंजन विश्वातील सुप्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेत्री vandana gupte यांची मालिकेत धमाकेदार एंट्री होणार आहे. त्या एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहेत आणि त्यांच्या भूमिकेचं नाव आहे गुरुमा. गुरुमाच्या एंट्रीने जयश्रीची ही तारांबळ उडणार आहे. गुरुमा एक आध्यात्मिक मार्गदर्शक आणि माधवची म्हणजेच आकाशच्या बाबांची बहीण आहे. कुटुंबात त्या मोठ्या सुनेची पारख करणार आहे. जयश्री गुरुमाची सर्व जबाबदारी वसुंधरावर सोपवते. तिला आशा आहे की वसुंधरा अपयशी ठरेल. वसुंधरा गुरुमा यांना प्रभावित करते आणि त्यांचा आदर मिळवते. गुरुमाच्या शिष्यांचं आगमन होतं तेव्हा वसुंधरा त्यांची काळजीही घेते. जयश्री आणि तनयाची कारस्थानं सुरूच आहेत, पण वसुंधराची प्रामाणिकता यात उजवी ठरते. तनी आणि वसुंधराने गुरुमासाठी तयार केलेलं जेवण दूषित करण्याचा प्रयत्न करते, पण वसुंधराच्या खरी माफी आणि चिकाटीमुळे गुरुमा तिच्यावर विश्वास ठेवतात. गुरुमा वसुंधराला एक तपस्वी कार्य नियुक्त करतात. तर दुसरीकडे अखिल एक महत्त्वाची बिझनेसची मीटिंग करत असताना वसुंधरा आकाशला सांगते की त्या दिवशीच्या सर्व मीटिंग रद्द करण्यात आल्या आहेत आणि त्याऐवजी मुलांसोबत एक पिकनिक आयोजित करण्याचा विचार करते. यामुळे तणाव निर्माण होतो. तेव्हा आकाश आणि वसुंधरा यांच्यात वाद होतो. वसुंधरा अखेरीस त्या दिवशीची सगळी परिस्थिती व्यवस्थित हाताळून ऑनलाईन मीटिंग आयोजित करते आणि क्लायंटच्या समस्यांचं निराकरण करते. ऑनलाईन मीटिंग दरम्यान वसुंधरा चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळते. तर मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री vandana gupte यांची मालिकेत एंट्री होत आहे, तर याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.